नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा एका ताईंचा अनुभव आहे. अतिशय सुंदर असा अनुभव आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की जो डिप्रेशनमध्ये जातो त्याला बाहेर कसं निघावं, त्यातून कुठलाच मार्ग मिळत नाही. आणि ह्या ताईंच्या बाबतीतही असंच झालं होतं. त्या 2 वर्ष अंथरुणात पडून होत्या, इतक्या डिप्रेशनमध्ये गेलेल्या होत्या, इतका त्या निगेटिव्ह विचार करायच्या की त्यांना समजत नव्हतं की त्या नेमकं काय करतायत. तर असाच या ताईंचा अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अनुभव हा शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तुम्हालाही समजेल की आपले स्वामी महाराज भक्तांना कशी म्हणजे कशा प्रकारे साथ देतात आणि कशा प्रकारे त्याच्यातून बाहेर काढतात. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की जेव्हा मी 2 ते 3 वर्षापासून तर स्वामी सेवेत आहेत, पण स्वामींसमोर बसून असे कधीच म्हणजे 2-2 3-3 तास सेवा केली असं कधीच नाही झालं. पण हा एक होतं की जेव्हा मी स्वामींची सेवा करायची तेव्हा माझ्या मुखामध्ये सतत स्वामींचं नामस्मरण राहायचं. म्हणजे चालता बोलता, कुठं उठता बसता, ट्रॅव्हलिंग करताना किंवा कुठलाही स्वयंपाक करताना, कुठलंही काम करत असताना स्वामींचं नामस्मरण माझ्या मुखामध्ये असायचंच. आणि जे स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय आहेत ते माझे चालूच राहायचे. तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं माझं चालूच राहायचं. अशा प्रकारे स्वामींनी माझ्याकडून म्हणजे सेवा ते करून घ्यायचे. पण माझं म्हणजे मला आजार जडल्यामुळे जास्त काही सेवा होत नव्हती. ती सेवा म्हणजे की त्यांनी शरीराला, त्यांचं शरीर एवढं जड झालेलं होतं, जाड असल्यामुळे त्यांना उठताही येत नव्हतं आणि बसताही येत नव्हतं आणि त्याच्यामुळेच त्यांना तो आजार झालेला होता. म्हणून त्या 2 वर्ष अंथरुणात होत्या. तर त्या एका जागी बसून इतक्या डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या, इतक्या डिप्रेशनमध्ये गेले होते की तेच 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 त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार यायचे. काय करावं काही समजत नसायचं. तर त्यातून म्हणजे त्यांच्या ट्रीटमेंटही चालू होत्या. त्या ट्रीटमेंटमधून थोडं थोडं त्यांचं वेट कमी व्हायला लागलं, वजन कमी व्हायला लागलं. तर मग त्यांना वाटायचं की आपण आता काहीतरी केलं पाहिजे, हे असं डिप्रेशनमध्ये जाऊन जाऊन एक दिवस मी संपून जाईन असा विचार, म्हणजे इतका निगेटिव्ह विचार त्या करायच्या. जवळजवळ त्यांचा आत्महत्येचा विचार यायचा त्यांच्या मनामध्ये, म्हणजे इतकी परिस्थिती त्यांची सिरियस होती. तर त्या ताई सांगतात की जेव्हा मला स्वामींच्या सेवेचा मार्ग समजला तेव्हा इतकं म्हणजे असं वाटायचं की खरंच म्हणजे स्वामी आहेत का, किंवा खरंच सगळे म्हणतात की स्वामींचा अनुभव येतो, स्वामींचा अनुभव येतो, तर मग मी पण एकदा स्वामींची सेवा करून बघते.
मला पण अनुभव येतो का बघते. तर त्या अशाच स्वामी सेवेत आल्या आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण नवीन स्वामी सेवेत येतो तेव्हा स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय आणि आपल्याला 11 माळी जप हे सांगितलं जातं. कुठल्याही दिंडोरी प्रणित केंद्रात जा किंवा स्वामींच्या मंदिरात जा, मठात जा, तुम्हाला ही सेवा करावीच लागते. ही सेवा केल्याच्या नंतरच तुम्हाला बाकीची सेवा किंवा त्याचं महत्त्व समजून जातं. ही नित्य सेवा आहे, याला काहीही नियम अटी नाही आहेत. त्याच्यामुळे ही सेवा सगळ्यांनी म्हणजे ज्याला कुणाला स्वामी सेवेत यायचं आहे त्यांनी ही स्वामी सेवेला सुरुवात केलीच पाहिजे. ही आपली बेसिक सेवा आहे. तर त्या ताईंनी तेच केलं की ह्या सेवेला सुरुवात केली आणि हळूहळू हळू त्यांच्यामध्ये इतका त्यांना बदल जाणवायला लागला की त्या ताईंना असं वाटायचं की म्हणजे माझे जे पहिले मी विचार करायचे तो अतिशय निगेटिव्ह विचार करायचे. इतका निगेटिव्ह विचार, इतका निगेटिव्ह विचार की अक्षरशः त्यांना म्हणजे त्याच्यातून कसं बाहेर पडावं किंवा त्यांचे विचार कसे बाहेर म्हणजे बदलावेत तेच समजत नव्हतं. पण जसजसं माझं स्वामींचं नामस्मरण वाढत गेलं तसतसं माझ्यामध्ये इतके छान बदल होत गेले, इतके छान बदल होत गेले की आज मी जो काही विचार करते ना तो म्हणजे पहिले असं व्हायचं की एकसुद्धा सकारात्मक विचार यायचा नाही, एकसुद्धा पॉझिटिव्ह विचार मला करता यायचा नाही, सगळं काही निगेटिव्ह झालं होतं, सगळे काही निगेटिव्ह विचार यायचे. पण आज असं झालं आहे की एकसुद्धा निगेटिव्ह विचार येत नाही, सगळं काही आहे ते पॉझिटिव्हमध्येच पॉझिटिव्ह विचार करते मी. आणि मनामध्ये सुद्धा जे असे ओव्हर थिंकिंग करायचे, जास्त विचार करायचे, ते सुद्धा माझ्या मनामध्ये आता जास्त विचार येत नाहीत. जे काही आहेत ते फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार येतात. भले किती मोठं संकट असू द्या, किती मोठं दुःख असू द्या, त्याच्यातून सुद्धा मार्ग निघण्याचा एक पॉझिटिव्ह म्हणजे मी विचार करते आणि अगदी तसंच होतं. तर ताई सांगतात की कुणाला स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये कुणाला ना कुणाला तरी दर्शन देतातच. म्हणजे कोणाला की जसं की फुलाच्या मार्फत, दिव्यामध्ये काहीतरी आकार म्हणून, त्याचबरोबर कोणाला कुत्र्याच्या मार्फत, कोणाला दारावर येऊन काहीतरी भिक्षा मागण्याच्या रूपामध्ये, म्हणजे अशा बऱ्याच वेगवेगळ्या रूपांमध्ये स्वामी आपल्याला दर्शन देतात. तर मी सांगते की मला स्वामींनी एक विचारांमध्ये दर्शन दिलेलं आहे. म्हणजे जे विचार होते ना माझे, ते स्वतः विचार बदलून त्याच्यामध्ये मला स्वामी दिसतात. म्हणजे बघा किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. विचारांमध्ये स्वामी दिसतात. म्हणजे त्या ताईंचे विचार त्या म्हणजे जे निगेटिव्ह होते, ज्या ताई डिप्रेशनमध्ये गेलेल्या होत्या, ज्या ताई कधी म्हणजे चांगला विचारच करू शकत नव्हत्या, त्या प्रत्येक गोष्टी स्वामींनी पॉझिटिव्ह केल्या, प्रत्येक गोष्टी पॉझिटिव्ह केल्या. आणि तुम्हाला माहिती आहे, जर आपण पॉझिटिव्ह गोष्टी किंवा जर पॉझिटिव्ह विचार केले तर सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या होतात. 80% माणसाचं आयुष्य हे तर त्याच्या सकारात्मक दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह विचार करण्यातूनच सुटतात. मग आता ताई ज्या आजारी होत्या किंवा त्यांना जो आजार जडलेला होता तो फक्त त्यांच्या म्हणतात ना, त्यांनी तो एक मानसिक त्रास करून घेतला होता आणि मानसिक म्हणतात ना, तो निगेटिव्ह विचार करायच्या, त्याच्यातून त्यांचं त्या आजारातून लवकर बाहेरच येत नव्हत्या. पण त्यांनीच जर तेव्हा जर त्यांची मानसिकता पॉझिटिव्ह ठेवली असती तर नक्कीच त्या जिथे 4 वर्ष त्यांना, जिथे त्यांना 2 वर्ष लागले बाहेर यायला, तिथे त्या वर्षात सुद्धा येऊ शकल्या असत्या. म्हणजे इतकी ताकद आपल्या पॉझिटिव्ह दृष्टिकोनात आहे, स्वामींच्या सेवेत आहे. आणि ती पॉझिटिव्हिटी कशामुळे आली तर फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणामुळे, स्वामींच्या सेवेमुळे. तुम्ही जेवढं जास्त स्वामींचं नामस्मरण कराल ना, तेवढी जास्त तुमचं मन आतून निर्मळ होतं. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्हाला म्हणजे बाहेरून आपण आंघोळ करून आपलं शरीर स्वच्छ करतो, पण आतून जर तुम्हाला तुमचं मन स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, तरच तुम्ही आतून निर्मळ व्हाल. दुसऱ्यांविषयी कधीही तुम्ही वाईट चिंतणार नाही, दुसऱ्यांविषयी कधीही तुम्ही वाईट बोलणार नाहीत. आणि तुमचं आयुष्य इतकं म्हणजे इतकं तुम्हाला सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटेल ना की तुम्ही म्हणाल की बाबा ही जर सेवा मी अगोदरच केली असती तर माझ्या आयुष्याचं किती सोनं झालं असतं, असं तुम्ही स्वतःहून म्हणाल. इतकी ताकद आपल्या स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे. तुम्हाला माहिती, जेव्हा स्वामी नेहमी म्हणायचे की तुम्ही जर एक पाऊल पुढे आलात तर मी 100 पावले पुढे येईल. मग तुम्ही फक्त एकदा स्वामींची सेवा करून बघा, त्याच्यानंतर तुम्ही स्वामींचे अनुभव म्हणजे तुम्हाला स्वामींकडे मागायला काहीच उरणार नाही. स्वामी स्वतःहून तुम्हाला सगळं देणार, कारण आपण स्वामींचे भक्त झालेलो असतो, स्वामींच्या चरणाशी गेलेलो असतो. मग त्याची जबाबदारी, आपल्या संकटांची, दुःखांची जबाबदारी ही आपल्या स्वामींवरतीच असते. तुम्ही सगळं स्वामींवरती सोपवून द्या, सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल. या ताई सांगतात की मी सगळे डॉक्टर्स केले, जे मानसोपचाराचे डॉक्टर्स असतात किंवा ट्रीटमेंट होत्या, ते सगळं करून थकलेले होते. जेव्हा जेव्हा डॉक्टर माझं चेकअप करायचे, ट्रीटमेंट म्हणजे सोनोग्राफी म्हणा किंवा आणखीन काही वेगवेगळ्या मानसोपचाराच्या टेस्ट असतील त्या पण त्यांनी केल्या, त्याच्यामध्ये त्यांना काहीही दिसत नव्हतं. सगळे रिपोर्ट्स नॉर्मल यायचे, सगळे रिपोर्ट नॉर्मल यायचे. तर त्या ताई, तर डॉक्टर बोलायचे की तुम्हाला असं वाटतं की मला आजार झालेला आहे, परंतु तुमचे रिपोर्ट्स तर सगळे नॉर्मल आहेत, बहुतेक तुम्ही जास्त विचार करता किंवा मानसिक जास्त टेन्शन घेता म्हणून हे असं झालेलं आहे. तुम्ही तुमचे विचार बदला, नक्कीच तुमचा आजारही चांगला होण्यास मदत होईल. त्या ताईंनी तेच केलं, सगळे दवाखाने बंद केले, ट्रीटमेंट बंद केल्या आणि फक्त स्वामी सेवा करायला सुरुवात केली. स्वामी सेवा करायला सुरुवात केली आणि स्वामींवरती विश्वास ठेवला, स्वामींवरती सगळं सोडून दिलं की स्वामी आता तुम्हीच बघून घ्या काय करायचं ते.
माझे तर प्रयत्न संपले, माझं सगळं संपलेलं आहे, आता जे काही माझं आयुष्य आहे ते तुमच्या हातात आहे, तुम्हीच बघून घ्या, माझा आजार थांबवायचा की नाही, माझ्यामध्ये बदल घडून आणायचा की नाही, मला आयुष्य पुढचं द्यायचं की नाही, हे तुमच्या हातात आहे. त्या ताईंनी सगळं स्वामींवरती सोपवून दिलं आणि त्यांचं आयुष्य आज इतकं सुखमय झालेलं आहे ना, सगळं सुखमय. तर आजचं जे जीवन त्यांना मिळालेलं आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे मिळालेलं आहे, एवढं त्या मनापासून सांगतात. आणि जे माझे विचार बदललेले आहेत ते फक्त स्वामींच्या नामस्मरणामुळे आणि स्वामींच्या सेवेमुळे. म्हणजे माझ्या हृदयातच स्वामी आहेत. मी कुठे कोणत्या फोटोमध्ये शोधत नाही, कोणत्या मूर्तीमध्ये शोधत नाही, तर मी माझ्या हृदयात स्वामींना शोधते, कारण माझं हृदय स्वामींनी बदललेलं आहे, माझे विचार स्वामींनी बदललेले आहेत. तर त्या ताई सांगतात की माझा अनुभव जो कोणी ऐकेल त्याच्यातून जर ऐकणाऱ्याला बी असा काही आजार असेल, म्हणजे ते डिप्रेशनमध्ये गेलेले असतील किंवा जास्त विचार करत असतील, तर त्यांच्यासाठी मी एकच सांगू इच्छिते की तुम्ही जास्त विचार करू नका. तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल तर घाबरू नका. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करा, स्वामींच्या चरणांशी शरण जा, तुम्ही नक्की त्यातून बाहेर याल, स्वामी तुम्हाला नक्की त्यातून बाहेर काढतील. तर पाहिलं ह्या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर होता. कारण आजच्या काळामध्ये डिप्रेशनचे शिकार भरपूर लोक झालेले आहेत, भरपूर लोकांना डिप्रेशन आलेलं आहे किंवा निगेटिव्ह विचार करत आहेत किंवा आणखी बरंचसं काही मानसिक त्रास आहेत. तर त्यांनी घाबरून न जाता फक्त स्वामींची सेवा करा, नक्की स्वामी तुम्हाला यातून बाहेर काढतील. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.